नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपला एक आताच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? सांगा कमेंट करून. तर सगळ्यांना भावानो बहिणीनो तुम्हाला एक सांगायचं आहे, मी तर कोणाचं वाईट केलं नाही काय नाही, पण बंद करा हे टोमणे मारणं. जे टोमणे मारतात ना काही लोकं, तर बंद करा ते टोमणे मारणं. काय गरज आहे टोमणे मारायची? मी ज मी खूप जीव लावला आहे आपल्या सोशल मीडियावरच्या लोकांना, पण खूप जीव लावला आहे काही लोकांना, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर जीव लावला आहे. पण त्याच लोकांनी गोड बोलून आहे ना माझ्या पाठीत खंजीर खुपसलेत बरं का. ज्या गोष्टी आपण बोलत नाही, करत नाही, तर तरी पण गोष्टी समोर व्यक्तीला सांगतात अशा गोष्टी की बोलली नाही तरी म्हणतात की बोलली म्हणून. अरे तुम्ही स्वतः काय बोलता नाही ते सांगा त्या समोरच्या व्यक्तीबद्दल. मी जे काय ना तोंडावरती बोलते, पाठीमागं बोलतच नाही कुणालाही झालं तरी, बरं का. पण कसं आहे माहिती आहे का, आपलं ठेवतात झाकून आणि दुसऱ्यांचं वाकून बघायची सवय लागली काही लोकांना, बरं का. बऱ्याच लोकांना अशी सवय लागली आपलं झाकून ठेवायची आणि दुसऱ्याचं वाकून बघायची. तर ह्या गोष्टी थांबवा. मेन म्हणजे तुम्ही काय करता ना, तुम्ही काय आहात कशा आहात ते सांगा समोरच्या व्यक्तीला, दुसऱ्यांना नका सांगू. आणि मला जे काय बोलायचं ते मी तोंडावरती बोलेन, पाठीमागं नाही बोलणार. आणि जे काय असेल ते रिअलमध्ये बोलत असते, मी खरं बोलत असते, खोटं मी कधीच सांगत नाही कुणाला. असं चटणी मीठ लावून सांगायची सवय तशी मला नाही आहे, समजलं का? पण आपण काय करतो काय नाही, कुठे चुकतो हे बघा. नका अरे कुठेतरी चांगलं चाललंय तिथे नका वा असं मुद्दामून हे करत जाऊ, बरं का. मी कधीच कुणाचं वाईट चिंतत नाही आणि कधीच वाईट हेतू नाही माझ्या मनात कुणाबद्दल. कारण की आज जर आम आपण जर समोरच्याबद्दल वाईट विचार केला तर आपला आपली उद्या मुलं आहेत, आपण आहे, आपल्याबद्दल कोण पण वाईट बोलणारे आहेत. आणि ही दुनिया आहे, चांगलं बोललं तरी वाईटच म्हणणार, वाईट बोललं तरी की वाईट केलं तरी वाईटच बोलणार, लक्षात ठेवा. मग आपण समजायचं चांगलं काय घ्यायचं आणि वाईट काय टाकायचं. चांगलं ते घेता आलं पाहिजे काही व्यक्तीला. आणि स्वतःहून ऐकल्याशिवाय समोरच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवू नका प्लीज, हे बंद करा तुम्ही. ह्याच्याने बऱ्याच जणांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. तुम्ही स्वतःच्या कानाने ऐका, डोळ्याने बघा आणि मगच विश्वास ठेवा. अरे समोरची व्यक्ती तर तुम्हाला सांगते दुसऱ्या व्यक्तीबद्दल, ते चुकीचं पण असू शकतो आणि तुम्ही न सांगता असं विश्वास ठेवता. अरे जर करायचं आहे ना तुम्हाला, जर खरं खोटं करायचं आहे तर तुम्ही त्या व्यक्तीला कॉल करू शकता, बोलू शकता, तुमचा संपर्क असेल तर संपर्क क्षेत्रामध्ये राहू शकता, बोलू शकता. ताई तुम्ही असं असं बोललात का, दादा तुम्ही असं असं बोललात का माझ्याबद्दल. मग मी आपण पण मी पण कुणातरी म्हणजे कोण असेल त्याला कॉन्फिडन्स घेऊन मी पण बोलू शकते की बाबा मी तुझ्याबद्दल असं बोलले का, काय केलं मी तुला, अशा तुझ्याबद्दल काय सांगितलं का. हां, मी पण सांगू शकते ना काही गोष्टी.
तसली सवय मला नाही. मी आतापर्यंत कसल्या भानगडीमध्ये पडलीच नाही कधी. ह्या असले लावालावी मी आत्तापर्यंत पुण्यापासून राहून आले, पण कुणाचंच नाही. अरे शेजारी मला बोलायचे की ताई तुम्ही कुणाचं बोलत नाही, उठत नाही, बसत नाही. मी माझं कंपनी, माझं घर आणि माझी मुलं एवढंच असायचं माझं, माहिती आहे का. संध्याकाळी रात्री एक दीड वाजला ना तरी मी घरातली फरशी वगैरे घरची कामं करत बसायची, कारण की सात आठ वाजता कंपनीतून यायची, सकाळी आठ वाजता बाहेर पडायची, संध्याकाळी सात आठ वाजता घरी यायची. मी कंप पुण्याला असायची ते सगळी लोकं मला म्हणायची तुम्ही बोलत नाही कुणाचं काय नाही. आणि आता मी हे सोशल मीडियावरती आल्यापासून ज्या गोष्टी नाही बोलत त्या गोष्टी पण लोकं सांगतात बोलतात म्हणून. चुकीचं आहे ना तुमचं सगळ्यांचं, चुकीचं आहे. मन बघून माणसाचा चेहरा बघू नका, मन बघा, मनात शिरा. समोरची व्यक्ती ता आजपर्यंत ताई आपल्याला काय बोलली का चुकीचं समोर? अरे जे बोलायचं ना मी समोरासमोर बोलेन. मला काय करायचं तुमचं कुणाचं, तुम्ही काही करा बारा भानगडी, मला काही घेणं देणं नाही आहे, बरं का. आणि मी इकडचं तिकडचं लावालावी करतच नाही, बरं का. पण माझ्या बाबतीत जर तो विचार करताना फार चुकीचा विचार आहे, बरं का. मला ओळखायला तुम्हाला कुणालाच जमलं नाही, मला ओळखलं फक्त माझ्या सासूने. ती मरून पण गेली, बोलायची मयुरी बोलते पण तिच्या मनात काही नाही गोष्टी, तिच्या मनात राहत नाही आणि ती कुणाबद्दल वाईट विचार करत नाही, खूप मनाने चांगली आहे. फक्त माझी माझी जन्मदाती आई पण कधी बोलली नाही, पण माझी जी मरून गेली सासू ती मला बोलायची, माझ्या मिस्टरांना सांगत होती एक दिवस की मयुरी बोलते पण तिच्या म-, मनात काय नसतं. मी मनात पाप नाही ठेवत. अरे आज नव्वद शंभर वर्षाची ती म्हातारीला अनुभव कळला माझं, समजलं मी कशी आहे ती. तर तुम्हाला नका काय समजायला पाहिजे होतं. तुम्ही तर आत्ताच्या जमान्यातल्या पिढी आहात, तुम्हाला तर लगेच समजलं पाहिजे कोण कसं बोलतं कोण कसं नाही. माझ्याबद्दलचे वाईट विचार करताना फार चुकीचे आहेत, बदलून टाका. आणि जर मला जर तुम्हाला जर समजून घ्यायचं नसेल तर ठीक आहे, बरं का, पण कोणाच्या तरी सांगण्यावरून मला चुकीचं ठरवू नका. ऐकावे जनाचे पण करावे मनाचे, लक्षात ठेवा. स्वतःच्या मन जगाचं ऐकू नका, तुमच्या मनाला वाटेल ना ते बघा. समोरील व्यक्ती बघा काय आहे, कशी आहे. हां, कोण, अरे जी समोरील व्यक्ती तुम्हाला सांगते ना ती व्यक्ती का तुमच्याबद्दल कशावरून बोलत नसेल, कशावरून बोलत नसेल. हां, मला ओळखायला ना फार चुकी केली आहे तुम्ही, नाही ओळखलत मला कधी आतापर्यंत. चेहऱ्यावरती जायचं नसतं रे, माणसाचा चेहरा कसा दिसतो, माणूस दिसायला कसा आहे, किती, अ, किती ह्याचे पैसे वा कपडे वापरलेत, किती पैशाचे कपडे वापरलेत, तो कसं राहतो, त्याच्यावर नाही रे ओळखलं जात माणसाचं. त्याच्यावरती माणसाची पर्सनल लाईफ नाही ओळखलं. माणसाचं ओळखलं जातं ना तर मन, मन माणसाचं मन साफ पाहिजे, माहिती आहे का, मन साफ पाहिजे.
लय अवघड आहे रे काही लोकांचं बाबा, लय अवघड आहे. मी बघितले, खूप जवळून माणसांचा अनुभव घेतला आहे. आणि टोमणे बिमणे, अरे टोमणे तर मला पण मारता येतात, टोमणे तर मला पण खूप मारता येतात, पण मी फक्त जिथं वाईट असतं तिथंच बोलत असते बरं का. चांगल्या लोकांना कधीच दुखवत नाही मी, कधीच नाही. तर फार चू ही केली आहे, चूक केली तुम्ही मला ओळखायला बरं का, एवढंच बोलू शकते, दुसरं काय नाही. तुम्ही ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. जन जगाचं ऐकलं तरी मनाचं करा, जे तुम्हाला मनाला वाटेल ना ते करा बरं का. दुसऱ्यांनी सांगून त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. स्वतः बघा खरं काय खोटं काय आणि मग विश्वास ठेवा.